नमस्कार मित्रांनो, सत्तेचा भस्म्या भाजपला झालाय की काय असं बऱ्याचदा विरोधक त्यांच्यावरती टीका करताना आपण बघत असतो. आज बिहार निवडणुकीचा निकाल आलाय. महाराष्ट्र आणि बिहार यांच्यामध्ये काय घडलेलं आहे, नेमकं भाजप आता नितीश कुमारांबद्दल काय भूमिका घेणार, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. भाजपने पुन्हा एकदा एक मित्र गिळला का अशाच प्रकारचं वातावरण आहे. नेमकं काय आहे तेही आपल्याला समजून घ्यायचं आहे. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पंचवीस वर्ष एकमेकांच्या वाईट काळामध्ये साथ देणारे दोन पक्ष, ते म्हणजे भाजप आणि शिवसेना. शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंनी बोलावं आणि भाजपनी ते ऐकावं, इतकी यांची घनिष्ठ मैत्री. बाळासाहेबांच्या शब्दाबाहेर सुद्धा कधीही प्रमोद महाजनजी असतील, नितीन गडकरीजी असतील, विनोद तावडे असतील, एकनाथ खडसे असतील, गोपीनाथ मुंडे असतील, हे लोक कधीही बाळासाहेब ठाकरेंच्या अपोजमध्ये कधी जात नव्हते. त्याचं एकमेव कारण होतं ते म्हणजे एक कॉमन ध्येय यांच्या डोक्यात होतं, ते म्हणजे काँग्रेसला सत्तेतून खाली खेचणे आणि विधानसभेवरती भगवा फडकवणे. बाळासाहेबांच्या त्यावेळच्या सभा जर ऐकल्या तर अंगावरती काटा येईल असे ते भाषण असायचे आणि यांना कधीतरी सत्ता मिळावी असं जनतेला सुद्धा वाटायचं. आणि पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप या युतीची सत्ता आली. बाळासाहेबांनी कधीही सत्तेची लाभाची पदं घेतली नाही स्वतः, परंतु आपल्या पक्षातील सामान्य कार्यकर्त्यांना, अगदी सामान्य कुटुंबातले सामान्य रस्त्यावरचे व्यवसाय करणाऱ्यांना उचलून मंत्रिपदापर्यंत पोहोचवलं. पुन्हा काँग्रेसची सत्ता आली, पुन्हा ही लढाई राहिली. परंतु ज्या वेळेस भाजप आणि शिवसेना यांच्यासाठी एक चांगलं वातावरण तयार झालं, केंद्रामध्ये भाजपची एक हाती सत्ता या महायुतीची जेव्हा बसली, युतीची आपण त्याला म्हणतो, आज महायुती आहे, त्यावेळेस मात्र भाजपनी शिवसेनेला दगा दिला असं म्हटलं जातं. आणि दोन हजार चौदाला बाळासाहेब ठाकरे नसताना जी पहिली निवडणूक महाराष्ट्रामध्ये झाली विधानसभेची, त्यामध्ये भाजप आणि शिवसेना वेगवेगळे लढले. नंतरच्या काळामध्ये ते पुन्हा एकत्र आले. भाजपने राष्ट्रवादीच्या बाहेरून घेतलेल्या पाठिंब्यावरती सरकार स्थापन केलं, पुन्हा सत्तेमध्ये शिवसेना सहभागी झाली. दोन हजार एकोणीस मध्ये एकत्र लढले आणि पुन्हा बट्ट्याबोळ या राजकारणाचा महाराष्ट्रात झालेला आपण बघितला.
मग भाजपला जर एक हाती सत्ता पाहिजे होती, शतप्रतिशत भाजप, तर याच्यासाठी मेन काय होतं, सगळ्यात मोठं टार्गेट होतं शिवसेना. कारण आज काँग्रेस राष्ट्रवादी दम नाही आहे भाजपला विरोध करण्याचा, परंतु भाजपला टप देणारा कोण आहे तर शिवसेना होता. आणि उद्धव ठाकरेंनी ते करूनही दाखवलेलं होतं. दोन हजार चौदा मध्ये निवडणुकीच्या ऐन तोंडावरती युती तुटलेली होती. दिल्लीतले नेते या महाराष्ट्रामध्ये प्रचाराला येत होते. मोदींची एक मोठी लाट त्यावेळेस पूर्ण भारतभरात होती आणि अशा वेळेस या लाटेच्या विरोधात जाऊन उद्धव ठाकरेंनी आपले आमदार बाळासाहेब ठाकरे अस्तित्वात हयातीत असतानापेक्षा जास्त निवडून आणले आणि एक मोठी चपराक जणू त्या उन्मत्त सत्तेवरती स्वार झालेल्या भाजपला त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी दिलेली होती. परंतु नंतरच्या काळामध्ये पुन्हा ते एकत्र गेले. मग आता मेन विरोधक हा काँग्रेस राष्ट्रवादी राहिलेला नव्हता, तो शिवसेना होता. आणि दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या स्वप्नात सुद्धा आलेलं नसेल अशा प्रकारची आघाडी करून सत्तेवरती ते बसले आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे डोईजड झाले. आणि म्हणून हा पक्षच संपवायचा, आणि हा पक्ष जरी संपवला तरी याचं चिन्ह हे जनतेच्या मनावरती राज्य करणारं चिन्ह आहे. बाळासाहेब ठाकरेंना कधी महाराष्ट्राने एका हाती सत्ता दिलेली नसेल, परंतु बाळासाहेबांवरती शिवसेना या नावावरती धनुष्यबाणावरती प्रेम करणारे असंख्य चाहते या महाराष्ट्रामध्ये राहतात. आणि अगदी काँग्रेस राष्ट्रवादी पक्षात काम करणाऱ्यांना सुद्धा शिवसेनेबद्दल एक छुप प्रेम, एक आपुलकी, कारण हा मराठी माणसाचा पक्ष आहे, हा हिंदुत्वाचा पक्ष आहे असं लोकांना वाटायचं. मग हा पक्षाचं नाव आणि हे चिन्ह या दोन गोष्टी जर आपण हिसकावून घेतल्या तर हा पक्ष कायमचा संपेल आणि तरच शतप्रतिशत भाजपचं स्वप्न पूर्ण होईल. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीस पासून काय काय घडलं हे आपण सगळ्यांनी पाहिलं. आता बिहार, खरं तर उत्तर भारत हा भाजपचा बालेकिल्ला समजला जातो, कारण दक्षिण भारतामध्ये भाजपला कोणी उभं करत नाही, त्याच्यामुळे उत्तर भारतामध्ये जास्तीत जास्त आपले लोकप्रतिनिधी निवडून आणणे हे भाजपचं खरं तर टार्गेट असतं. आणि असं असताना बिहार सारखं राज्य वारंवार आपल्याला धोका देणाऱ्या नितीश कुमारांच्या ताब्यामध्ये राहणं हे कुठेतरी भाजपच्या डोक्याला ताप असल्यासारखं होतं. यावेळचं केंद्रातलं सरकार तर नितीश कुमारांमुळे बसलेलं आहे आणि नितीश कुमारांची बार्गेनिंग पॉवर पण मोठी होती, त्याच्यामुळे हे नितीश कुमार कधी भाजपच्या मांडीवरती, कधी दुसरीकडे, कधी भाजप, कधी इकडे, असं वारंवार दोन हजार चौदा पासून नितीश कुमारांचं आपण बघत आलेलो आहे.
त्याच्यामुळे या नितीश कुमारांनाच गायब करणं आता बिहारमध्ये गरजेचं आहे. आणि म्हणून अशी रणनीती आखल्या गेली की आज नितीश कुमारांचा पक्ष बिहारमध्ये दोन नंबरवर आणि नव्वद आमदारांसह भाजप एक नंबरवर पोहोचला. म्हणजे बिहारचा मुख्यमंत्री भाजपचा होण्याचा मार्गच या गोष्टीतून आता साध्य झालेला आहे. आणि जरी जरी केंद्रातल्या सत्तेला धक्का लागू नये, केंद्रातल्या सत्तेला सुरुंग लागू नये म्हणून नितीश कुमारांना जरी मंत्रीपद मुख्यमंत्रीपद मिळालं तरी सुद्धा नितीश कुमारांची बार्गेनिंग पॉवर, नितीश कुमारांचा सत्तेबद्दलचा अहंकार आणि नितीश कुमार वारंवार करत असणाऱ्या गद्दारीला एक मोठा लगाम भाजपने या निवडणुकीतून घातलेला आहे. खरं तर लोक या निवडणुकीमध्ये म्हणतील की काँग्रेसच्या विरुद्ध भाजप जिंकलं. काँग्रेस कुठेही स्पर्धेत नव्हतं, भाजप लढत होतं नितीश कुमारांच्या विरोधात. त्याच्यामुळे एकूणच भाजपने अजून एक मित्र गिळण्याची जवळपास पूर्ण तयारी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये बिहारमध्ये नितीश कुमारांचे आमदार पक्ष फोडून भाजप सोबत सत्तेमध्ये सहभागी होतील आणि नितीश कुमार साईडला जातील. हे आता बिहारचं भविष्य असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण ते बघूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.